नमस्कार मैत्रिणींनो, आज मी आपल्यासाठी नवीन रेसिपी आणली आहे. चटपटीत असे आलूपासून बनवलेली रेसिपी आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा ट्राय करा, खूप आवडेल मुलांना. तर त्यासाठी मी इथं घेतले 2 आलू, त्यामध्ये हिरवी मिरची घेतली 2 ते 3, कांदा बारीक कट करून टाकला आहे, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, जिरा पावडर आणि मीठ. तर ह्या 2 आलूमध्ये आपण हे सर्व टाकून घ्यायचं आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर मी इथं 2 चपात्यांचं पीठ भिजवून घेतलं होतं. तर एक चपाती आपण इथं लाटून घेतली, त्यावरती आपण बनवलेलं आलूचं मिश्रण घालून घेऊया. मिश्रण पूर्णपणे चपातीवरती पसरून घ्यायचं आणि दुसरी चपाती बनवलेली त्यावरती परत टाकून घ्यायची आणि पूर्ण साईडच्या कडा त्या चपातीच्या दाबून घ्यायच्या. आणि त्यानंतर आपण ही चपाती काढली आणि एका पुरणाच्या चाळणीमध्ये मी ठेवून घेतली. आता ही आपल्याला वाफळून घ्यायची. 2 ते 3 मिनटं मी वाफळून घेणार आहे. चपाती आपली व्यवस्थित वाफळेपर्यंत आपण याचा डो तयार करणार आहे. त्यासाठी मी ते घेतले गव्हाचं पीठ. त्यानंतर मी इथं चिली फ्लेक्स घेतले आहे, ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 चमचाभर. आणि कस्तुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा तीळ, चवीनुसार आपण थोडंसं मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी घालून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट आपल्याला हे मिश्रण बनवायचं नाही आहे. तर याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. आता आपली वाफळलेली पोळी आपण खाली काढून घ्यायची आहे. पोळपाटवरती मी तर चपाती ती बनवलेली काढून घेतली. थोड्याशा आड्या पडल्या चाळणी खोलगट असल्यामुळं. आणि आता याला आपल्याप्रमाणे आपण खारी टाईप मी इथं कट करून घेतलं इथं. आता आपण हे आलू खारी आपण ही कट करून घेतली आहे आणि आता ही साईडला ठेवून जे बनवलेला डो त्यामध्ये आता आपण ही खारी घालून घ्यायची आणि त्याला वरती व्यवस्थित ते सगळं डो लावून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपण इथं त्या खारीला डो लावून घेतला आहे. आता या खारी गरम झालेल्या तेलमध्ये आपण सर्व सोडून घेऊया आणि व्यवस्थित असे इथं फ्राय करून घेऊया. गॅस मी इथं लो फ्लेमवरतीच ठेवला आहे, जेणेकरून आपल्या खारी व्यवस्थित कडक बनतील. सर्व असे इथं मी खारी फ्राय करून घेतलं आहे. आता या खारी आपण व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला माझी ही रेसिपी? तुम्ही पण नक्की ट्राय करा, मुलांना पण खूप आवडेल. आणि तोडून बघितली तर आतमध्ये बघा खूप खुसखुशीत अशी झालेली आहे. आणि मी इथं चहासोबत तिला सर्व केलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.